लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जयंत जान्हवीच्या कॉलेजमध्ये चीफ गेस्ट म्हणून आलेला असतो. त्याला पदवी प्रदान कार्यक्रमामध्ये चीफ गेस्ट म्हणून बोलवलेलं असतं. जानू त्याच्यावर प्रचंड रागावलेली असते. तिचा राग घालवण्यासाठी जयंत जान्हवीच्या कॉलेजमध्ये आलेला असतो आणि मग कॉलेजची बेस्ट स्टुडंट म्हणून जान्हवीला अवॉर्ड मिळालेला असतो आणि तो जयंत तिला त्याच्या स्वतःच्या हस्ते प्रदान करतो. त्यानंतर तिथे जान्हवी आणि जयंतचा राग निघून जातो. त्यानंतर जान्हवी पूर्ण कॉलेज जयंतला फिरून दाखवते. त्यानंतर जान्हवी स्वतःच्या क्लासरूममध्ये जाते. तिथे गेल्यावरती स्वतःच्या जुन्या कॉलेजच्या आठवणी जयंतला सांगत असते. नंतर ते सांगते की ह्या बेंचवर मी नेहमी बसायचे आणि माझे मित्र माझ्या मागे बसलेले असायचे. त्यानंतर तिथे हरीश येतो, मनीष येतो आणि मनीष म्हणतो की जानू, आम्ही कॉलेजमध्ये कसे एकमेकांच्या जोड्यांची नावं या बेंचवर लिहायचो. आणि मग जयंतला कळतं की इथे सुद्धा जानूचं नाव कोणासोबत जोडलेलं आहे, परंतु मनीष काहीही सांगत नाही आणि तो तिथून लगेच कल्टी मारतो. त्यानंतर जयंत मनातल्या मनात असा विचार करतो की काय जान्हवीचं नाव त्या मॅडसोबत लिहिलेलं असेल का, आणि या बेंचवर जान्हवी बसलेली होती त्या बेंचवर आता दुसरं कोणीही बसू शकत नाही असं म्हणून जयंत असं ठरवतो की आता हे सर्व बेंच मी रिप्लेस करत आहे. त्यानंतर तो कॉलेजच्या प्राचार्यांना जाऊन भेटतो आणि म्हणतो की मला या कॉलेजच्या बेंच रिप्लेस करायचे आहेत आणि त्याच्यासाठी मला तुम्ही कोटेशन पाठवा, मी तुम्हाला लागेल ती मदत करेल. हे ऐकून जानू प्रचंड खुश झालेली असते, परंतु जयंतचा यामागे खूपच खतरनाक आणि क्रूर असा प्लॅन असतो. तो जान्हवी ज्या बेंचवर बसत असते तो बेंच ज्या जयंत घरी घेऊन येतो आणि त्या बेंचवर तो बसतो आणि हात फिरवतो आणि म्हणतो की या बेंचवर जानू बसत होती, आता त्याच्यावर दुसरं कोणीही बसू शकत नाही. आणि मग जयंत त्या बेंचला उलटापुलटा करतो आणि उलटा केल्यावर जयंतला जे दिसतं ते खूपच खतरनाक असतं. त्याच्यावर लिहिलेलं असतं I love you जानू. आणि हे ऐकल्यावर जयंतच्या मस्तकाच्या शिरा अगोदरच हलतात. जयंत रागाने अगदी लालबुंद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर काय जयंतला आता हे कोणी लिहिलेलं आहे त्या मॅडचा शोध जयंत लावणार आहे. जयंत अगोदरच मॅडला शोधत असतो, पण मॅडने परीक्षाच दिली नसल्यामुळे तो त्या पदवी प्रदान कार्यक्रमामध्ये कॉलेजमध्ये हजर झालेला नसतो. काय आता जयंत मॅडपर्यंत पोहोचणार का? आणि तो जयंतचं, जान्हवीचं आणि मॅडचं प्रेम.